हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मयंकला कबीरची अशी अवस्था बिलकुलही पाहवत नव्हती. त्याला चांगलंच माहिती होतं की कबीर स्वतःला इतकं नुकसान तेव्हाच करतो जेव्हा त्याला स्वतःच्या केलेल्या चुकीचा खोलवर पश्चाताप होतो. पण यावेळेस कबीर स्वतःलाच का त्रास देत होता हे मयंकला काही केल्या समजत नव्हतं. हेच विचार करत तो कबीरकडे पाहत गंभीर आवाजात म्हणाला, भाई, तुम्ही नेमकं करत काय आहात? एवढं काय चूक केलंय तुम्ही? मयंकच्या प्रश्नावर कबीरने टेबलवरची शर्ट उचलली, घातली आणि मयंककडे पाहत शांतपणे तुटलेल्या आवाजात म्हणाला, मी इशिताचं हृदय तोडलंय. मी तिच्यापासून एक महत्त्वाचं सत्य लपवलं आणि त्या गोष्टीमुळे ती माझ्यावर नाराज आहे. माझ्यामुळे तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि मी कधीच त्या लोकांना सोडत नाही ज्यांनी माझ्या इशिताच्या डोळ्यात पाणी आणलं. मग माझ्यामुळेच ती रडली तर मी स्वतःलाच कसा सोडणार? इशिताला त्रास देणाऱ्या प्रत्येक माणसाला मी शिक्षा दिली आहे. मग माझ्यामुळे ती दुखावली गेली तर मी स्वतःला शिक्षा न देणं म्हणजे अन्याय झाला असता. त्यामुळे मी स्वतःलाच दुखावलं. पण हे सगळं घरात कुणालाही सांगायचं नाही, अगदी इशितालाही नाही. इतकं बोलून कबीर चिडलेल्या पावलांनी स्टडी रूममधून बाहेर निघून गेला. कबीर गेल्यावर मयंक अस्वस्थ होऊन स्वतःशीच पुटपुटला, भाई, हे तुम्ही बरोबर करत नाही आहात. तुम्ही तर स्वीकारायलाही तयार नाही की तुम्हाला भाभीवर प्रेम झालंय आणि ते व्यक्तही करायचं नाही. हे कसलं प्रेम? कमीत कमी भाभींना सत्य सांगायला हवं. मी आता हे सगळं पाहून थकलोय. जर तुम्ही सांगणार नसाल तर मी स्वतः भाभींशी बोलणार. त्यांना सांगणार की तुम्ही स्वतःला का त्रास देत आहात. भाभी आमच्यावर नाराज आहेत हे ठीक आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःलाच जखमी कराल. हे म्हणत मयंकही रागाने बाहेर निघून गेला. कबीर खोलीत आला तेव्हा त्याने पाहिलं इशिता आधीच झोपलेली होती. तिला एक नजर पाहून तो शांतपणे वॉशरूममध्ये गेला. काही वेळाने बाहेर आल्यावर त्याने पुन्हा तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही तशीच शांत झोपलेली होती. तो हळूच तिच्याजवळ आला आणि तिच्या चेहऱ्यावर आलेले केस अलगद कानामागे सारत कुजबुजला, I am sorry Ishita, माझ्यामुळे तुझे डोळे भरले. कदाचित मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. इतकं तो हळूच खोलीबाहेर निघून गेला. कबीर खोलीतून येऊन 2 मिनिटं होतील तोच इशिताने डोळे उघडले. ती अजिबात झोपलेली नव्हती. तिच्या मनात सतत कबीरचाच विचार सुरू होता. कबीर खोलीत आल्यावर ती त्याचे भाव समजून घेणार होती, मोहन खन्नांनी जे सांगितलं होतं ते तिला आठवलं. कदाचित कबीर जे करत आहेत ते त्याच्या दृष्टीने योग्यच आहे. इतक्या लवकर कुणावर विश्वास ठेवणं सोपं नसतं. तरीही तिच्या मनात एक वेगळीच वेदना होती. इशिता शांतपणे दरवाजाकडे पाहत राहिली. काही मिनिटांनी तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी गोड स्मित उमटलं. तिने खोल श्वास घेत स्वतःशीच म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही जे करत आहात ते तुमच्या मनाने योग्य आहे. पण तुमच्या मनात खंत निर्माण झाली आहे माझ्यासाठी, तेच खूप आहे. मी अशीच आहे. समोरचा माणूस दुःखी असेल, तेही माझ्यामुळे, तर मला ते कधीच सहन होत नाही. मला वाटलं नव्हतं की कबीर खन्नासारखा माणूस माझी माफी मागेल. मी तुम्हावर नाराज नाही. माझा राग तर तेव्हा संपला होता जेव्हा तुम्ही मला रडू नको सांगत होता. त्या क्षणी माझं हृदय वेगळंच धडधडलं होतं, जणू कुणीतरी फक्त माझ्याबद्दलच काळजी करतंय. पण कदाचित ते प्रेम नाही, फक्त माणुसकी असेल. त्यानंतर इकडे काळजी करू नका. मी उद्या स्वतः तुमच्याशी बोलणार. मी नाही इच्छित की माझ्यामुळे तुम्ही असं एकटं राहिलं पाहिजे. हे विचारत इशिता हळूच पुन्हा झोपेची नक्कल करत पडून राहिली. दरम्यान कबीर खोलीतून बाहेर पडून थेट टेरेसवर आला होता. स्विमिंग पूल पाहताच त्याने थंड पाण्याचं बटन दाबलं. रात्रीची वेळ, अत्यंत थंड पाणी, पण त्याला त्या क्षणी फक्त सुकून हवा होता. इशिताच्या जवळ राहिल्यावरच त्याला आधी शांतता वाटायची, पण आज तिच्या जवळ जाण्याचीही त्याला भीती वाटत होती. कुठेतरी त्याला वाटत होतं की जर तो तिच्या जवळ गेला तर इशिता त्याला स्वतःपासून दूर ढकलेल आणि ते तो पचवू शकणार नव्हता. काहीही न विचारता कबीर पाण्यात उतरला. थंडगार पाणी त्याला अंगाला सुन्न करत होतं, पण त्याचा चेहरा मात्र पूर्णतः निर्विकार. तो शांतपणे पाण्यात बसून इशिताचाच विचार करत होता आणि विचार करता करता कधी डोळे मिटले त्यालाच समजलं नाही. पुढच्या सकाळी इशिता तयार होऊन लिव्हिंग एरियात आली तर तिने पाहिलं सगळे डायनिंग टेबलवर बसले होते, पण ऋतिक तिथे नव्हता. हे पाहून ती सरळ जान्हवी खन्नाकडे जाऊन म्हणाली, तुम्ही ऋतिकला इथे का बोलावलं नाही? त्यानंतर इशिताचा आवाज ऐकून जान्हवी खन्ना वळली आणि म्हणाली, बहुतेक तो अजूनही झोपलाय. आम्ही त्याच्या खोलीत नाश्ता घेऊन गेलो होतो, पण तो उठलाच नाही. तू काळजी करू नकोस, आम्ही पुन्हा जाऊन पाहतो. पण बहुतेक तूही माझ्यासोबत यायला हवं, कारण तो आमच्यापासून थोडा दूरच राहतो, आमच्यासोबत नाही, बिलकुलही नाही येत. जान्हवी खन्ना काय बोलत आहे हे ऐकून इशिताने मान हलवली आणि त्या लोकांसाठी नाश्ता घेऊन त्यांच्या प्लेटमध्ये वाढू लागली. तेवढ्यात कबीरही तयार होऊन खाली आला. घरातील सगळ्यांनी जेव्हा कबीरच्या डोळ्यांकडे पाहिलं तेव्हा त्यांच्या नजरा थबकल्या, कारण कबीरचे डोळे पूर्णपणे लाल झाले होते. हे समजणं कठीण होतं की तो रागाने लाल झाला होता की तब्येत बिघडली होती. तेवढ्यात जानकी खन्ना चिंताग्रस्त आवाजात म्हणाली, कबीर, तुला काय झालं आहे? तुझे डोळे इतके लाल का आहेत आणि तू इतक्या लवकर इथे? तू तर नेहमी 9 वाजता ऑफिसला जातोस ना? जानकीने विचारलं. दादीच्या आवाजावर कबीरने एक नजर इशिताकडे टाकली आणि मग शांतपणे जाऊन आपल्या जागी बसला. कोणाशीही बोलण्याच्या मूडमध्ये नव्हता. आतूनच त्याला खूप चिडचिड होत होती. मयंक जो त्याच्या शेजारी बसला होता, कबीरचा चेहरा निरखत होता. त्याला वाटलं की हीच ती योग्य वेळ आहे कबीरची खरी गोष्ट सांगण्याची, म्हणून त्याने इशिताकडे पाहून बोलायला सुरुवात केली. भाऊजी, मला खरं तर. पण वाक्य पूर्ण होण्याआधीच त्याने कबीरची तीक्ष्ण नजर स्वतःवर टाकली आणि तो लगेच विषय बदलत म्हणाला, म्हणजे तो पराठा द्या ना, मला लवकर नाश्ता करून ऑफिसला निघायचं आहे. मयंकचं बोलणं ऐकून इशिता हलकसं हसली आणि त्याच्या प्लेटमध्ये पराठा वाढायला गेली. पण जेव्हा ती कबीरजवळ गेली आणि त्याच्या प्लेटमध्ये पराठा ठेवण्याचा प्रयत्न केला तेव्हा कबीरने प्लेट स्वतःपासून दूर सारली आणि उठत म्हणाला, मला भूक नाही. इतकं बोलून तो तिथून निघून गेला. कबीर जेव्हा नाश्ता न करता घराबाहेर पडतो त्याचा अर्थ सरळ असतो. तो किंवा खूप रागात असतो किंवा कोणावर नाराज असतो. पण घरातील सगळ्यांना माहिती होतं की कबीर एका घरच्यांवरही रागावत नाही. त्यामुळे सगळ्यांना वाटलं की तो कदाचित खूप चिडला आहे. तेवढ्यात जान्हवी खन्ना मयंककडे पाहून म्हणाली, कदाचित तो एखाद्या गोष्टीमुळे खूप रागात आहे. तो त्याच्यासाठी नाश्ता घेऊन जा आणि त्याला नीट खाऊ घाल. शक्य असेल तर मीही आज ऑफिसला येईन.
जान्हवीच्या बोलण्यावर मयंकने मान डोलावली. तेवढ्यात इशिता तिच्याकडे बघत म्हणाली, मॉम, तुम्हाला हरकत नसेल तर मी तुमच्यासोबत येऊ का? मी त्याला नाश्ता खाऊ घालते. त्याचनंतर जान्हवी काही बोलण्याआधीच मयंक विचार करून म्हणाला, हो भाभी, तुम्ही जा. तसंच भाऊने मला 2 मीटिंगसाठी बाहेर जाण्यास सांगितलं आहे, त्यामुळे मी ऑफिसमध्ये राहणारही नाही. तुम्ही जाऊन त्याला नाश्ता करून घालाल तर उत्तम होईल. मयंकचं म्हणणं ऐकून इशिताने त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा सगळ्यांच्या प्लेटमध्ये नाश्ता वाढू लागली. कबीर नाश्ता न करता गेला होता, त्यामुळे इशिताचंही काही खाण्याचं मन नव्हतं, कारण ती जाणून होती की कबीर रागाने नाही तर तिच्यावर नाराज होऊन गेला आहे. कारण काल रात्री तिने काहीतरी असं बोललं होतं जे तिला न बोलायला हवं होतं. इशिताच्या मनात भीती होती, तिच्या बोलण्यामुळे कबीरचा राग वाढला तर? कारण एकदा अनयाने तिला सांगितलं होतं की कबीरच्या समोर कोणीही मोठ्या आवाजात बोलण्याची हिंमत करत नाही आणि जो कोणी त्याच्याशी तसं बोलतो कबीर त्याला या जगातूनच गायब करतो. हे आठवताच इशिताच्या हातातला चमचा तिचा हातातून सुटून डायनिंग टेबलावर पडला आणि त्यानंतर चमचा पडल्याचा आवाज ऐकून सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. इशिता भानावर येत म्हणाली, सॉरी, माझं लक्ष दुसरीकडे होतं. तुम्ही नाश्ता करा, मी टिफिन पॅक करते. हे सांगून ती पटकन किचनमध्ये गेली. इकडे कबीर गाडीत बसलेला होता. आज त्याच्या अंगात खूप त्रास जाणवत होता, कारण सकाळी 4 वाजता तो जागा झाला तेव्हा त्याने स्वतःला थंड जमिनीवर पडलेलं पाहिलं होतं. थंड पाण्यामुळे त्याचं अंग जड झालं होतं, हातपाय सुन्न झाले होते. पण त्याने ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही, कारण त्याचा हा जुनाच स्वभाव, स्वतःलाच त्रास देण्याची त्याला सवय होती. त्याचा असिस्टंट समोर बसून कबीरच्या चेहऱ्याकडे बारीकाईने पाहत होता. त्याला स्पष्ट जाणवत होतं की कबीर स्वतःलाच दुखावून घेतोय, म्हणून तो मिररमधून कबीरकडे बघत म्हणाला, सर, आपण स्वतःलाच का दुखापत करून घेतली? तुम्ही मला सांगू शकता का? तुम्ही वर्षांपूर्वीही असंच करत होता. तुमच्या डोळ्यातून कळतंय की तुमची तब्येत ठीक नाही, जास्त गंभीर आहे, तर आधी हॉस्पिटलला जाऊ किंवा मी मिस्टर अधिराजला फोन करून ऑफिसला बोलावतो. सर, मी रिस्क घेऊ शकत नाही. तुम्ही काहीच सांगत नाही आहात. मी एक काम करतो, इशिता मॅडमला कॉल करून विचारतो. त्यांना तुमची प्रत्येक गोष्ट माहिती आहे.
असं म्हणत तो फोन काढणार इतक्यात त्याच्या कानात एक भेसूर आवाज घुमला. तो आवाज कबीरचा होता. इशिताचं नाव ऐकताच तो संतापून ओरडला, तिला या सगळ्या गोष्टी सांगायची कोणतीही गरज नाही. मी बिलकुल ठीक आहे आणि माझ्याबद्दलची माहिती देऊन तिला त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. माझ्यामुळे तिला कोणतीही अडचण यावी असं मला अजिबात वाटत नाही. शिवाय ती घरी राहून ऋतिकची काळजी घेत आहे. त्यानंतर कबीरच्या शब्दांवर असिस्टंटला अचानक काहीतरी आठवलं. तो तत्काळ कबीरकडे पाहून म्हणाला, सर, I am sorry. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगितलीच नाही. ऋतिक सरचा उल्लेख आला म्हणून आठवलं. काल तुम्ही मला हॉस्पिटलची चौकशी करण्यास सांगितलं होतं. मी संपूर्ण तपास करून घेतली आहे. आपण गुप्तरित्या बसवलेले CCTV कॅमेरेही सापडले आणि ते पाहून आम्ही सगळेच हैराण झालोय. आपल्या नजरेसमोर इतकं घाणेरडं काम कसं घडू शकतं? इतकं बोलून त्याने टॅबलेट काढून एक व्हिडिओ चालू केला आणि कबीरकडे सरकवला. कबीरने व्हिडिओ पाहता क्षणी त्याचा चेहरा गंभीर झाला, कारण व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं की ऋतिक जेव्हा औषधं घ्यायला नकार देत होता तेव्हा डॉक्टर त्याला मारत होते, त्याला त्रास देत होते, त्याला घाबरवत होते. रात्री घाबरून ऋतिक डोळे उघडला की त्याला नकली भूत दाखवून आणखी भयभीत केलं जात होतं. त्यानंतर इकडे हे पाहताच कबीरच्या डोळ्यात संताप दाटून आला. त्याने टॅबलेट बाजूला फेकून दिली आणि असिस्टंटकडे पाहत कठोर आवाजात म्हणाला, त्या सगळ्या डॉक्टरांना एका तासात त्यांच्या अवकातीवर आणा. मला त्यांचं काहीही एकही चेहरा पुन्हा दिसू नये. गरज असेल तर जगातून गायब करा किंवा कायमचे संपवून टाका. कबीरची धमकी ऐकून असिस्टंट शांतपणे हसला, सर, तुम्ही काळजी करू नका. आम्ही सगळे डॉक्टर आणि नर्सेसला पकडून ठेवलं आहे. आपला बॉडीगार्ड कामाला लागलाय. पण एक गोष्ट मानावी लागेल, ऋतिक सरने इतकं काही सांगितलं होतं आणि आपणच त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. इशिता मॅडमने फक्त एकदा सांगितलं आणि लगेच सर्व गोष्टी समोर आल्या. नाहीतर पुढे अजून काय घडलं असतं सांगता येत नाही. असिस्टंटच्या बोलण्यावर कबीरने इशिताने हॉस्पिटलमध्ये सांगितलेली गोष्ट आठवली. ती ऋतिकच्या गोष्टींवर विश्वास ठेवते आहे. जरी ती ऋतिकला ओळखतही नव्हती तरी तिच्या बोलण्यातली खरी चिंता कबीरला जाणवली होती. तो हलकसं हसला आणि म्हणाला, मी जगात कोणावर विश्वास ठेवू किंवा न ठेवू, पण इशिताच्या शब्दांवर मला नेहमी पूर्ण विश्वास असतो. तिने सांगितलं नसतं तर मी हे काही तपासलंही नसतं आणि आपल्याला काहीच कळलं नसतं. डॉक्टरांचा हा राक्षसीपणा समजला तेही फक्त इशितामुळे. कबीरचं बोलणं ऐकून असिस्टंट हसत म्हणाला, जर असं आहे तर मग तुम्हाला मॅडमला थँक्यू म्हणायला नको का? मला ठाऊक आहे तुम्ही सहज कोणालाही सॉरी किंवा थँक्यू म्हणत नाहीत, पण मॅडमने आपल्या सगळ्यांसाठी इतकं केलं आहे, त्याबद्दल तुम्ही त्यांचे आभार मानू शकता ना? त्यानंतर कबीर त्याच्याकडे थोडा गंभीर पाहू लागतो, म्हणून असिस्टंटने लगेच विषय बदलला. मी विचारत होतो, आता ऋतिक सर घरीच उपचार घेणार आहेत का, किंवा मी त्यांच्यासाठी दुसरा हॉस्पिटल पाहू? माझ्या लक्षात एक उत्तम हॉस्पिटल आहे. जरी ते दुसऱ्या ग्रुपचं आहे, पण तिथे पेशंटची कितीही गंभीर अवस्था असली तरी उत्कृष्ट उपचार केले जातात. कबीरने थोडा विचार करून उत्तर दिलं, सध्या ऋतिक घरातच राहील. आधी मी एका अनुभवी डॉक्टरकडून त्याची पर्सनल तपासणी करून घेईन. कदाचित स्वतःचं हॉस्पिटल बनवून मी चूकच केली. डॉक्टरांकडे मी लक्ष दिलं असतं तर माझा भाऊ आतापर्यंत बरा झाला असता. तो आता मी पाठवलेल्या डॉक्टरांशी संपर्क साध. कबीरचं बोलणं ऐकून असिस्टंटने मान हलवली आणि खोलीतून बाहेर गेला. त्याच्या गेल्यावर कबीरने लॅपटॉप उघडून CCTV footage चालू केलं. स्क्रीनवर इशिता ऋतिकचा चेहरा पाण्याने पुसत काळजीपूर्वक त्याची सेवा करताना दिसत होती. जरी तिथे दोन नर्सेसही उभ्या होत्या तरी ऋतिकने त्यांना दूर राहायला सांगितलं असावं हे स्पष्ट दिसत होतं. दुसऱ्या बाजूला इशितासोबतच्या भांडणानंतर अनया खूप वाईट वाटत लिव्हिंग एरियात सोफ्यावर शांत बसली होती. अनयाला तशी पाहून खोलीतून बाहेर आलेली अंजली तिच्या जवळ बसत विचारते, काय झालं? कालपासून तुझा मूड ठीक नाही दिसत. कोणीतरी काही बोललं का? अंजलीचा आवाज ऐकून अनया विचारातून बाहेर आली. तिने खोल श्वास घेतला आणि रुखरुखीत आवाजात म्हणाली, आणि तुला काय वाटतं की मी तुला सांगेन मला काय झाले? अनयाच्या उत्तराने अंजलीचे डोळे निमुळते झाले, पण त्याच क्षणी तिने सोहेलला घरात येताना पाहिलं. त्याला पाहताच तिने लगेच चेहऱ्यावरील भाव बदलले आणि अनयाकडे चिंताग्रस्तपणे पाहत म्हणाली, हे काय बोलतीयस अनया? मी तर तुझ्या भल्यासाठीच.
त्यानंतर मी तुझ्याशी नीट बोलते, पण तूच कधी माझ्याशी नीट वागत नाही. शेवटी कारण काय आहे? तुला मी आवडतही नाही का? तुझ्यासाठी मी किती काही केलं, पण तू मात्र प्रत्येक वेळी माझ्यावर आवाज चढवतेस. मी हे सगळं सोहेलला सांगितलेलं नाही, कारण मला माहीत आहे की त्याला कळलं तर तो रागावेल आणि मला अजिबात नको आहे की तो तुझ्यावर राग काढावा. अनया जी आधीच गुस्स्यात होती, अंजलीच्या बोलण्याने आणखी भडकली. ती रागात अंजलीकडे पाहत म्हणाली, माझ्यासमोर हा बनाव करू नकोस. मी आधीच जाम चिडली आहे आणि तुझे शब्द ऐकून माझा रक्तदाब आणखी वाढतोय. इथून निघून जा, नाहीतर खरंच तुला ढकलून बाहेर काढेन. अनयाच्या या रागाने अंजलीच्या डोळ्यात पाणी आले. जरी ते तिला मिळालेलं फायदा उठवण्यासाठीचे मगरमच्छाचे अश्रू होते. ती काही बोलणार इतक्यात सोहेल तिथे आला आणि संतापून म्हणाला, अनया, ही काय वागणूक आहे? मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की अंजलीशी मोठ्या आवाजात बोलू नकोस आणि तू तर तिला घरातून हकलून देण्याची धमकी देतेस. विसरू नकोस, हे घर माझं आहे आणि तुला कोणी अधिकार दिला आहे तिला असं बोलण्याचा? त्यानंतर सोहेलच्या आवाजाने अनया दचकली. सोहेल अचानक समोर उभा आहे हे पाहून ती थबकली आणि लगेच तिला समजलं अंजली इतकी बनावट चांगुलपणा का दाखवत होती. अनया कडवटपणे हसून म्हणाली, ओ, म्हणजे म्हणूनच इतकी स्वजल बनत होतीस, कारण तुला दिसलं होतं ना की सोहेल घरात येतोय, म्हणूनच त्याच्यासमोर चांगली बनून मुलगी बनण्याचा ढोंग करत होतीस. त्यानंतर इकडे अनयाचे हे कडवं बोलून ऐकून अंजली गहिवरल्यासारखी झाली. ती तडक सोहेलकडे जाऊन त्याचा हात धरत म्हणाली, काही हरकत नाही सोहेल, कदाचित ती कोणत्या तरी दुसऱ्या कारणाने अपसेट आहे म्हणून माझ्यावर राग काढते. तिची चूक नाही तर तू जाणतोयस ती किती नादान आहे. नंतर स्वतः शांत होईल आणि माझ्याकडे येऊन माफी मागेल. अंजलीचे शब्द ऐकून सोहेलने अनयाकडे पाहिले, पण तेवढ्यात अनया संतापात म्हणाली आणि उठली. किंचाळत म्हणाली, माफी? मी तुझ्यासारख्या मुलीला माफी मागण्यापेक्षा मरून जाईन. तुला पाहणंसुद्धा मला नको आहे. हे बोलून ती थेट आपल्या खोलीकडे निघून गेली.
अनयाचा हा अतिरेकी राग पाहून सोहेल काही काळ स्तब्ध राहिला. त्याने अंजलीकडे पाहून शांतपणे म्हटलं, तू तिच्या बोलण्याचा मनावर घेऊ नकोस. लहानपणापासून तिला खूप लाड मिळालेत, त्यामुळे ती कोणाचं बोलणं सहन करत नाही. हो, शक्यतो तू तिच्यापासून थोडं अंतर ठेव. हे म्हणत सोहेल अनयाच्या मागे निघून गेला. सोहेल गेल्यावर अंजलीने दात ओठ खात मूठ आवळली आणि स्वतःशी म्हणाली, अंतर ठेवणार नाही सोहेल, मी अंतर ठेवणार नाही. उलट मीच तिला तुझ्यापासून दूर करणार. तिच्या आयुष्यात जी खुशाल आहे ना, ती मी संपवणार. तू फक्त माझाच राहशील. कित्येक वर्षांपासून मी माझ्या भावना दाबून ठेवल्या आणि ही मुलगी येऊन माझ्या वाटेत उभी राहते. तिचं आयुष्य मी उद्ध्वस्त करून टाकेन. इकडे सोहेल खोलीत पोहोचला तेव्हा अनया कुठेच दिसली नाही. त्याने शोधत पाहिलं आणि ती बाल्कनीत असल्याचं दिसलं, पण तिचा रडण्याचा आवाज त्याच्या कानावर पडताच त्याचे पाय क्षणभर थांबले. त्यानंतर थोडा विचार करून तो बाल्कनीत गेला. तिथे अनया खांबाला टेकून अखंड रडत होती. सोहेलला वाटलं अंजलीच्या बोलण्यानेच ती एवढी दुखावलीये. तो तिच्या जवळ गेला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, अंजलीच्या बोलण्याने तुला इतकं वाईट वाटलं? एवढं वाईट वाटत असेल तर तिच्याशी भांडण का करतेस? भांडल्यावर इथे लपून बसून रडण्याचं काय अर्थ? सोहेलला पाहताच अनयाचे अश्रू अजून वेगाने वाहू लागले. ती खरंच खूप दुखावली होती. कुणाला तरी मन मोकळं करायचं होतं आणि सोहेल समोर आल्यावर ती नकळत त्याच्या मिठीत शिरली. सोहेल क्षणभर दचकला, पण त्याने तिला दूर न करता उलट हलकेच तिला मिठीत घेतलं. काही वेळ शांततेत गेला. मग तिच्या केसांवरून हात फिरवत तो म्हणाला, बोल ना अनया, अंजलीने काय सांगितलं? कारण मी तुला ओळखतो. तुला कुणी काही बोललं तर तू त्यालाच उत्तर देतेस. अशा कोपऱ्यात बसून रडणारी तू नाहीस. त्यानंतर सोहेलचे शब्द ऐकून अनया त्याच्यापासून हलकीशी दूर झाली. तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. ती हळू आवाजात म्हणाली, मला अंजलीच्या बोलण्याचं काहीच वाईट वाटलेलं नाही. त्यानंतर हे बोलताच ती पुन्हा ढसाढसा रडू लागली आणि त्याच्या गळ्यात डोकं ठेवून म्हणाली, माझा भाऊ, माझा भाऊ. इतकं बोलून ती रडतच थांबली. सोहेलला वाटलं की ती कबीरला मिस करत आहे, त्यामुळे तो तिचा चेहरा वर करून म्हणाला, मी तुला आधीच सांगितलं होतं, तुला परत घरी जायचं असेल तर जा, कुणी तुला थांबवणार नाही. आणि जर तुला कबीरची एवढी आठवण येत असेल तर मी त्याला स्वतः फोन करून इथे बोलावतो, तू सांग. त्यानंतर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.